नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, Mahavitaran मार्फत अमरावती शहर विभाग येथे Apprentice भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेडचे पंचवीस जागा आहे, लाईनमन ट्रेडचे पंचवीस जागा आहे आणि कोपा ट्रेडसाठी सहा रिक्त जागा आहे. अशा प्रकारे एकूण छप्पन्न रिक्त जागांसाठी अप्रेंटिसची भरती स- काढण्यात आलेली आहे. यामध्ये Apprentice भरतीसाठीचा कालावधी जो आहे हा एका वर्षाचा राहतो. मित्रांनो, यासाठी जी शैक्षणिक पात्रता जर बघितली तर उमेदवार जो आहे किमान दहावी पास असला पाहिजे. सोबतच मान्यताप्राप्त औद्योगिक प्रशिक्षण संस्थेमधून जे आहे इलेक्ट्रिशियन, वायरमन किंवा लाईनमन तसेच कोपा यापैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये I T I उत्तीर्ण असणे गरजेचं आहे किंवा महाराष्ट्र राज्य कौशल्य विकास परीक्षा मंडळ यांनी दोन वर्षाचा जो पदविका अभ्यासक्रम दिलेला आहे, जसे की इलेक्ट्रिशियन किंवा लाईनमनचा, तो कंप्लीट असला तर तुम्ही अर्ज करू शकता. म्हणजे I T I किंवा हा दोन वर्षाचा जो डिप्लोमा आहे तो कंप्लीट असेल तर तुम्ही अर्ज यासाठी करू शकता. वयाची अट जर बघितली मित्रांनो तर तुमचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त सत्तावीस वर्ष असलं पाहिजे. मागासवर्गीय प्रवर्गातील उमेदवारासाठी पाच वर्षाची अट शिथिल करण्यात आलेली आहे. यामध्ये एक महत्त्वाची टीप त्यांनी दिलेली आहे की उमेदवार जो आहे हा अमरावती जिल्ह्याचा रहिवासी असणे गरजेचं आहे. इतर जिल्ह्यातील उमेदवाराचा यासाठी विचार केला जाणार नाही. यासाठी तुमचा जो आहे पत्ता हा आधार कार्डावरती जो पत्ता राहील त्यानुसारच यामध्ये जे तुमचा रहिवासी आहे हे प्रूफ म्हणून मानण्यात येणार आहे. यामध्ये तुम्हाला सुरुवातीला ऑनलाईन पद्धतीने अर्ज करणे गरजेचं आहे. यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची शेवटची तारीख एकतीस जानेवारी दोन हजार चोवीस राहणार आहे. यासाठीचा एस्टॅब्लिशमेंट I D त्यांनी दिलेला आहे. मित्रांनो, या एस्टॅब्लिशमेंट I डीवरती तुम्हाला अप्लाय करायचं आहे. अजूनपर्यंत हा I D जो आहे हा ॲक्टिवेट करण्यात आलेला नाही आहे. लवकरच हा ॲक्टिवेट होऊन जाईल आणि त्यानंतर मित्रांनो तुम्ही यावरती ऑनलाईन अप्लाय करू शकता. हा I D activate झाल्यानंतर मित्रांनो मी तुम्हाला ट्रेडनुसार नेहमीप्रमाणे आपल्या वेबसाईटवरती याच्या ट्रेड लिंक प्रोव्हाइड करून देईल. तुम्हाला डायरेक्टली त्या लिंकवरती क्लिक केल्यानंतर तेथे अप्लाय करता येईल. त्यामध्ये कुठल्याही प्रकारचे तुम्हाला अडचण जाणवणार नाही. यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की अप्रेंटिसशिप इंडिया या पोर्टलवरती तुमचं जे अकाउंट आहे हे शंभर टक्के कंप्लीट असलं पाहिजे. त्याची ई के वाय सीची जी प्रोसेस आहे ही पूर्ण केलेली असली पाहिजे. यामध्ये तुमची जी निवड आहे ही I T आयच्या गुणांच्या आधारे करण्यात येणार आहे. निवड झालेल्या उमेदवारांना यासाठी ईमेल I D आणि मोबाईलवरती कॉलद्वारे कळवले जाणार आहे. तर अशा प्रकारे ही Apprentice भरतीसाठी जाहिरात जी आहे प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. जाहिरात डाउनलोड करण्याची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे. तसेच ऑनलाईन अप्लायची लिंकसुद्धा तेथेच प्रोव्हाइड करून देण्यात येईल. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.